महाराष्ट्र राज्याचे कामगार आयुक्त डॉक्टर एच पी. तुम्मोड नाशिक दौऱ्यावर आले होते. त्यावेळी नाशिक जिल्हा सिटूच्या वतीने नाशिक जिल्ह्यातील कामगारांचे प्रलंबित प्रश्न व राज्यातील अनेक उद्योगात आस्थापनामध्ये कंत्राटी कामगार नियमन व निर्मूलन अधिनियमन 1970चे सर्रास उल्लंघन करून बेकायदेशीरपणे कंत्राटी कामगार पद्धत अवलंबली जात आहे. या संदर्भात अनेक तक्रारी कामगार उपायुक्त कार्यालयात दाखल आहेत. त्याबाबत कार्यालयातून कारवाई होणे अपेक्षित आहे. तसेच नाशिक जिल्ह्यातील मे हेक्सागॉन न्यूट्रिशन लिमिटेड दिंडोरी तसेच मे लुसी इलेक्ट्रिक प्रायव्हेट लिमिटेड अंबड नाशिक तरी या दोन्ही कंपनीतील कंत्राटी कामगार पद्धतीचे निर्मूलन प्रस्तावना आपण मंजूर द्यावी ही विनंती. तसेच महाराष्ट्रात व नाशिक जिल्ह्यात अनेक आस्थापनामध्ये कामगारांना साधे किमान वेतन, कायदेशीर सुट्ट्या, महागाई भत्ता, बोनसही मिळत नाही. राज्यात सध्या अस्तित्वात असलेले किमान वेतन कायदा, कंत्राटी निर्मूलन कायदा, कारखाना अधिनियमन तसेच अनेक कायद्यांचे मालक वर्गाकडून सातत्याने उल्लंघन होत आहे. त्यामुळे कामगारांना सर्व कायदेशीर लाभ मिळत नसल्याने ते लाभ मिळणे कामी कामगार कायद्याचं उल्लंघन हा दखलपात्र गुन्हा करून सर्व कामगार कायद्यांची कठोर अंमलबजावणी करण्याची मागणी सीटू संघटनेच्या वतीने करत आहे. तसेच योजना कर्मचाऱ्यांसह राज्यातील कामगारांना रुपये 26,000 किमान वेतन लागू करावे, सहकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा व इतर अनेक मागण्यांचे निवेदन महाराष्ट्र राज्याचे कामगार आयुक्त डॉक्टर एच पी. तुम्मोड यांना देऊन त्यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी सीटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व राज्य अध्यक्ष कॉम्रेड डॉक्टर DL. Karad, सीटूचे जिल्हा अध्यक्ष सीताराम ठोंबरे, जिल्हा सरचिटणीस देविदास आडोळे, संतोष काकडे, तुकाराम सोनजे, हिरामन तेलोरे, सतीश खैरनार, मोहन जाधव, युवराज पाटील, राहुल गायकवाड, अरविंद शहापुरे उपस्थित होते. तसेच कामगार उपायुक्त विकास माळी हेही उपस्थित होते. NASHIKLOKSHAHINEWS bureau report, Nashik.